खानदेशात अहिराणी बोली बोलली जाते आणि अहिराणी बोली ही खूप जुनी अशी बोली आहे. ज्ञानेश्वरांनी अहिराणी शब्द वापरलेत. नामदेव गाथेमध्ये अहिराणी शब्दांचा भरणा आहे. जुन्या ग्रंथांमध्ये अहिराणी शब्द मोठ्या प्रमाणावर वापरले आहेत. आता उदाहरणादाखल ज्ञानेश्वरीमध्ये एक पूर्ण पदच अहिराणीतून आहे, अहिराणी बोलीतून. पण ती अहिराणी बोलीतून आहे ते समजून घेण्यासाठी अहिराणीतल्या शब्दांची उकल होणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत ते शब्द कळणार नाहीत तोपर्यंत ती पदाचा अर्थही कळणार नाही. नामदेवांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी जे पद वापरलं आहे त्या पदावरून लक्षात येईल की अहिराणी ही त्या काळातसुद्धा प्रचलित होती, ग्रांथिकीकरणाची भाषा होती. ते पद असं आहे: यशोदाना बाय तान्हा माले म्हणे है लेओ, मी त बाई साधी भोई गऊ त्याना जवई, ईसन बिलगना फाडी मनी चोई. यशोदेना बाय तान्हा माले म्हणे है लेओ, यशोदेचा तान्हा बाळ मला बोलला की हे घे. मी त बाई साधी भोई गऊ त्यांना जवई, मी तर साधी भोळी, त्याने बोलवलं हे घे म्हटल्याबरोबर मी त्याच्याजवळ गेले. ईसन बिलगना फाडी म्हणी चोई, येऊन तो मला बिलगला आणि माझी कंचुकी त्याने फाडून टाकली, चोळी त्याने फाडून टाकली. पूर्णा मनोरथ मना देखत रथ त्यांना, बाहेर अभ्यंतर भरून उरना श्रीकृष्ण मोहन कान्हा, सुकनी कया आज सापडनी होतो समागम त्यांना, नैन म्हणजे तो अद्वैत भावे चाल बजे अडत्याना.
श्रीकृष्णाचा रथ पाहिल्यानंतर सगळं ऊर हे आनंदाने भरून गेलंय. सुखनी कया आज सापडणी, सुखाची कळा, सुखाची चावी, सुख काय असतं ते आज कळालं. होतो समागम त्यामा, जेव्हा अद्वैत भाव उरला नाही, यामध्ये समरस झाले, त्यावेळेला हे सुख काय असतं ते अनुभवायला मिळालं. काय जाय रे तुले नंदन कान्हा, काय जाय रे तुले नंदन कान्हा, आमले देखस तू यशोदाना बाय तान्हा. आमले नग्न जोया आठे कोठे ती उन्हा. श्रीकृष्ण नदीवर जिथे गवळणी आंघोळ करतायत तिथे गेल्यामुळे या पदात तो उल्लेख आहे. काय जोये रे तुले नंदन कान्हा, तू काय पाहतो? जोयनं म्हणजे पाहणे. तू काय पाहतोय? आमले देखस तू यशोदना बाय तान्हा, यशोदाचं तान्हा बाळा, तू आम्हाला काय पाहतोय नेमकं? आमले नग्न जोया आठे कोठे ती उन्हा, आठे कोठे ती उन्हा. येथे तू कुठे आला नेमकं आम्हाला नग्न पाहण्यासाठी? त्या गवळणी नदीपात्रात आंघोळ करतायत नदीच्या पाण्यामध्ये आणि श्रीकृष्ण तिथे गेला. त्या ओळ्यामधून हे वर्णन हे ज्ञानेश्वरांचं आहे, ज्ञानेश्वरीत. उत्तर, उत्तर तुले न कळे बरा जाया शहाणा, उत्तर तुले न कळे बरा जाया शहाणा, म्हणत शरीर बाई एक फासोई न पाही. जयहुन कृष्ण गया तेना वियोगना घाला, झुरू झुरू जाया हाडसना पांजरा, देहाडी जोबन जाये अन पाणी माले खाये. श्रीकृष्णाशी समागम झाल्यानंतर, श्रीकृष्णाशी एकरूप झाल्यानंतर त्या भक्तीत तुले न कळे बरा जाया शहाणा, तुला काय कळणार आहे, तू एवढा शहाणा नाही. श्रीकृष्णाला ती बाळरूपात म्हणत शरीर बाई एक फासोई न पाही. शरीर अगदी अस्थिपंजर झालंय, फासोळ्या दिसायला लागल्यात. केव्हापासून? जयहुन कृष्ण गया, जयहुन कृष्णा गया तेना वियोगना घाला. कृष्ण भेटून गेल्यानंतर त्याचा जो वियोग झाला त्या वियोगाच्या घाल्यामुळे सगळं शरीर असं अस्थिपंजर झालं. झुरू झुरू जाया हाडसना पांजरा, हाडांचा पिंजरा झाला. झुरू झुरू झाया हाडना पांजरा. देहाडी जोबन जाये, अन्न पाणी माले खाये. आणि सगळं शरीर अस्थिपंजर झालं, गाल सगळे बसलेत आणि अन्न पाणी हे आता तिला जाईना. पुढच्या ओळीमध्ये ती म्हणते, आते जावो निरास. आता जीवनामध्ये नैराश्य आलंय. कवू लोंग धीर धरसू, मोहनना पाय मन लागे. कवू लोंग धीर धरसू, कुठपर्यंत धीर धरायचा? मोहनाच्या मागे सगळं मन लागलेलं आहे. श्रीकृष्णाधीन हे मन झालंय, धीर कुठपर्यंत धरायचा? उपाडे कोण आम असं रांडपण काय म्हण बसून. आता उपाडे कोण आम असं रांडपण काय म्हण बससू. आता जीवनामध्ये काही रस वाटत नाही. रांडवपण, विधुरपण, विधुर अवस्था आल्यासारखं सगळं वाटतंय. जोये जे घरबार झाया संसार जोजार जोजार. जोये जे घरबार झाया संसार जोजार. सगळं काही संसार जोजार, हे संसाराचा रहाट गाडा. वाचावा न काय सार? वाचून आता काय सार आहे? वाचून काय उपयोग आहे आता? आफू खाई मरसू. आणि शेवटची ओळ आहे, आफू खाई मरसू. याच्यातल्या शब्दांचा जर विचार केला तर आफू खाई मरसू हे पूर्ण अहिराणी, जोजार हा अहिराणीतला शब्द आहे, रांडपण हा अहिराणी शब्द आहे, बससू हा अहिराणी शब्द आहे. अनपाणी खाणं, अनपाणी आपले खाणं, हा फासोई, फासळ्या, हाडेसना पिंजरा, हाडेसना पिंजरा, जोयनं, काय जोये रे तुला, जोयनं म्हणजे पाहणे, हा अहिराणी शब्द आहे पूर्ण. अजूनही तो दैनंदिन व्यवहारात वापरला जातो.
म्हणजे अशा पद्धतीने अहिराणी ही ज्ञानेश्वराच्या या पदांमध्ये आलेली आहे. म्हणजे अहिराणीचा काळ आपल्याला या पदातून लक्षात येतो की ज्ञानेश्वरकालीन ती ग्रांथीकरणाची भाषा होती, काव्यात वापरण्याची भाषा होती किंवा या लिखित अशी भाषा होती. धन्यवाद.